ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अकिवाट सरपंच पतीच्या उचापतीमुळे सत्ता फुटीच्या उंबरठ्यावर, उबाठा गटाची भूमिका ठरणार निर्णायक. अकिवाट तालुका शिरोळ ग्रामपंचायतीच्या कारभारात सरपंच पती सुहास पाटील यांच्या उचापती वाढल्याने विद्यमान एक ग्रामपंचायत सदस्य नाराज झाले आहेत. त्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेशी घरोबा केला असून उपसरपंच पदाच्या निवडणुकीत सत्ताधारी आघाडीला धक्का देत आपला करिश्मा दाखवणार असल्याची जोरदार चर्चा आहे.
दरम्यान अप्पासो म्हैशाळे हे शिवसेना उबाठा गटाचे शिवसैनिक आहेत आणि सरपंच गटाचे ते विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहेत. शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे यांच्या माध्यमातून माजी सरपंच विशाल चौगले यांच्याशी त्यांनी घरोबा वाढवला. ग्रामपंचायतीत आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांची सत्ता आहे. गेल्या आठवड्यात उदगाव ग्रामपंचायतीत आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांची सत्ता स्वाभिमानी शेतकरी संघटनेने उलथवून लावली. त्याचीच पुनरावृत्ती अकिवाट ग्रामपंचायतीत होणार असल्याचं चित्र दिसत आहे. अकिवाट ग्रामपंचायतीत माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार यांची सत्ता असून सरपंचांसह आठ सदस्य निवडून आले आहेत, तर विरोधी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नऊ सदस्य निवडून आले आहेत. सरपंचांना दोन जादा मताच्या अधिकारामुळे उपसरपंच पद बैरागदार गटाकडे राहिलं. सरपंच महिला असल्याने त्यांचे पती सुहास पाटील हे इतर सदस्यांना विश्वासात न घेता महिला सरपंचांना कारभार करायला मज्जाव करत ते स्वतः उचापती करत असल्याची जोरदार चर्चा आहे. सरपंच पती पाटील यांनी पाणीपुरवठा व शहरातील विविध विकास कामांमध्ये काही ठराविक चार सदस्यांना हाताशी धरून ग्रामपंचायतीचा कारभार केल्याने सदस्य म्हैशाळे हे कमालीचे नाराज आहेत. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी असलेली राजू शेट्टी यांच्या गट्टीचा फायदा ग्रामपंचायत सदस्य म्हैशाळे यांनी उचलण्याची मनसुबे जिल्हा प्रमुख उगळे यांच्या माध्यमातून आखल्याचं बोललं जात असून माजी सरपंच विशाल चौगले यांच्या सत्तेचा तोरण लवकरच बांधणार असल्याची खळबळजनक राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. सरपंच पती हे आमचे देखील ऐकत नाहीत अशी खंत आघाडी प्रमुख इक्बाल बैरागदार यांनी व्यक्त केली. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, अकिवाट.